साफसफाई चालले आणि इकडे डब्बा बिब्बा वाळत ठेवलाय. सगळं डब्बा ना, सगळं सामान एकत्र झालं, म्हणजे याचा पण नामात आहे. चला तर मग आता सुकला ना का त्याच्यानं त्या भरू ना. आपलं स्वयंपाक पण म्हणजे करायचं बाकी होत. तर मग चला साफसफाई करू गणपतींची, चला करू म्हणजे असे. तर मग सगळं जत्ता तिथं असं ठेवला, सगळं जत्ता तिथं लावून घेतला मस्तपैकी, काच बीच घेतली पुसून. मग आता चाललं फ्रीजची साफसफाई झाले, थोडीफार आमची साफसफाई झाले. फ्रीज बघा तुम्ही किती साफ केले. चला आणि ना मस्त फ्रीजमध्ये ठेवले मी. एकदम भारी आहे. हे असं मस्त असतं म्हणजे लॉक बिक होतं एकदम. आणि पण सेट मागवलेला, एकदम भारी, लॉक पण एकदम मस्त, एकदम एअर टाईट आहे. तर आपली झाले साफसफाई, साफसफाई झाले. गोकर्णाशी आलते तेव्हा साफसफाई केली, आता थोडीफार अशीच केली. सगळं डब्बं बिब्बं धुवलं ना. तुम्ही का याला बघा आमचं यो अचानक हे सगळं एकच हे वाटत तरी मला जाम आवडतं म्हणून. बघ ना किती मस्त वाटतं, एकच आहे याचे सगळी ह्यो बिचारा एक नाही आणि दुसरी बी म्हटलं एकच आहे. तर आज ऊन साफसफाई करायला जरा मस्त वाटेल. तर मग चला आज अख्खा दिवस साफसफाई आहे आपल्याला. आणि मग तेवढ्यान आला मिशो आला, तो मिशो आणि यो एक मागवला बघा मिशोले, मस्त असतं मिशो असं शोसाठी, असं गणपतीच्या साईडला ठेवायला पण भारी वाटत ना. तर आता बघू कुठं ठेवू, तिथं ठेवू. आताशी आला मिशो आला, तर मग चला.
डोंगर पण तुम्ही बघू शकता, स्पष्ट डोंगर दिसतं. ऊन नसताना, झाडा बिडा नसला ना एकदम जवळ दिसतं. आता जरा असं लांबच दिसत असेल तुम्हाला, पण जवळच आहे आमचं. वर्ष एकदम टेरेसवर जवळ दिसतं. चला चिमण्यांना थोडा दाणं बिणं टाकू. चिमण्यांना बी भूक लागते, त्यांना बी दाणं बिणं टाकतो. आता येतील बघ, कुठे गेला काय माहिती चिमण्यासाठी. एक दोन दिसतात, पण संध्याकाळपर्यंत अख्खं सगळं दाणं संपवते. बघ आली. सगळीकडे हिरवगार मस्त वातावरण. 2-3 आल्या, 4 आल्या, दाणं टाकलं ना लगेच येतात. तर आता बघू शकता ऊन पडले ना, आता आपलं डब्बं सगळे ना इकडूनच्या तिकडे सगळं कानातलं विनातलं अख्खं सगळं सामान मेकअपचा म्हणजे इकडूनच्या तिकडे घालतात. तर आता मीठ आपण ज्याच्या तिथं सगळं भरून ठेवू. मागवता तर मी पण मागवता, बघू काही चांगला भेटतं का मिशोले. मग ते या असं मस्त आलं, म्हणजे मी मागवलेलं मिशोले मागवलं मी, तर जाम भारी आला. म्हणजे तोच आता परत मला वेळ लागला, चल काहीतरी मागवता, मग परत ये मागवला. मस्त होता ना मिशो, आणि म्हणजे आवडला मला असा. तर बघ अजून काहीतरी मस्त अशी चिमण्या बिमण्यांचं पण आपण त्याच्यात लाईट नाही हो, तर मग नको मग बोलू जाऊन देस. मग नंतर या बघलं झाडांच्या कुंड्यांसाठी जरा खरेदी. तर काय टाकता, काय टाकता या फ्लावर पॉट, हे पण काचेचं आहे, हे बघ कुंड्या मस्त फ्लावर. तर आपण मागवणार आहोत, तर चल मागवू आता.
तर कसं येतं काय माहिती, तुम्हाला दाखवून मी. तर मागीत घेतला मी ऑर्डर आता प्लेस करणार आहे. तर गुगल पेच करता, म्हणजे गुगल पे केले अजून कमी होता. बघू कशा कुंड्या येतात. तर सगळ्या माझ्या या झाल्या आणि खराब झाल्या कुंड्या दाखवून मी. तर आता आपली ऑर्डर झाले कन्फर्म, मग आल्यावर तुम्हाला दाखवेन आणि मग त्याच्यानं पण आपण झाडा लावू. तर चला मग जेव्हा येतील ना तेव्हा दाखवून तुम्हाला. आता सध्या ते लाईट आले, लाईट जाम भारी आले. आम्ही इथं चाललो पाठीमागे कचरा हे करायला जाळायला. तर मग चला तुम्ही पण माझ्याबरोबर. मस्त मस्त आज ऊन घेऊन पडले. लवश बिश म्हणून ठेवला मी इथं वालत जरासं बरं वाटतं. चल चालू तर कचरा झालो. चला आपण परत पुढे पाठीमागे काहीतरी नाही काय ह्याचं काय चाललंय का हे बघ ना मॅटचा का
देख.
ना गुलाबी. नाही आता परत चालला कचरा जळाला. सगळी फुलं आमच्या इथे किती मस्त आलं. थोडस वाचलं थोडस म्हणजे असं पेटलेलं सगळं तर आलं फुलं मस्त. पण मी इथेच येतो कचरा करायला. तसं कुठं पण फेकायचा नाही कचरा. आपली होतं साफसफाई पण कुठं पण असं फेकायचा लागलं भरायचा असं नाही करायचा, सगळं त्याला असं पेटवायचा. म्हणजे आपली पण साफसफाई राहते ना, कोणत्या दाराने असं टाकायचं नाही कचरा, लगेच पेटून द्यायचा. म्हणून पेटून दिलं लगेच. मी तोडीत नाही फुलं कधी, पण असं तुम्हाला दाखवासाठी म्हणजे किती मस्त डबल तगरचं फुल आहे. बिल्डिंग आहे. तर मस्त सगळीकडे वरती पण आला.
नाही शेकत ना आम्ही किती पण तोडता ना तरी पण ते परत फुटता मग. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं करंदा आलेलं आहे आणि बारीक बारीक पूर्ण याच्या असं सगळीकडं वरती पण आलाय. नाही शेकत ना आम्ही किती पण ना साफसफाई करता करता मला सफाई इथे करीत लावले पाठीमागे आमच्या, तर मला मस्त असं झाड वाटलं प्लास्टिक सारखं. आणि मी भाकरी म्हणजे केल्या आणि भाजी होती, भाजी बिजी होती मी
आता सफेद भाकरी आहे.
आणि नंतर
सफेद भाकर तर आम्हाला बघता जास्त आमची भाकर खाता, पण
आम्हाला सफेद लागतं भाकर, यांना लाल लागतं. म्हणजे सोपी आहे. एक दिवशी तर चुलीवल्या पण म्हणजे दाखवलं पण पूर्ण फुल रेसिपी नाही अशी चांगली एकदम. कोणाला भाकरी शिकायच्या असतील ना चुलीवल्या, ते सध्या गॅसवर पाऊस आहे ना, नंतर मग अंगण्यामध्ये चुलुंबा बनवीन, मग तेव्हा तिथल्या दाखवीन तुम्हाला चुलीवल्या भाकरी. जे वरती होती टेरेसवर चूल, मग तिथे मी आता लाद्या केल्या, झाडा बिडा लावली, मग तिथे नाही आता चूल. आता मग अंगण करीन, दिवाळी झाल्यावर चुलुंबा आणीन. कुठं चांगलं चुलुंबा भेटतं कोणाला माहिती असेल तर सांगा. तेव्हा म्हणलेलं मी निवाड घरच्या तिकडून आपल्या याचा होता सिमेंटचा, तेव्हा जाम टिकला म्हणजे तो. तो वर्ष गेल्या दिवशी खाली खाली आणता आणताच तुटला. मग मग तो तुटला तर मग तसं मी केलं मी भाकरी अख्खं मे महिन्यापर्यंत. नंतर मग पावसानं तो याद झाला, मग आता बोल दुसरा आणेन सिमेंटचाच आणेन. मग सध्या गॅसवर आता भाकरी टाकता. म्हणजे भाकरीपासूनच मी असं याचा व्हिडिओ बोलू बनवायचा, कारण की आमची कोलीवाली सगळी बोलतात तुमच्या भाकरीच्या मामाला आवडतात. मग माझा विचार एकेकाला कुठं शिकवीत बसू ना, आपल्याला कोणची तर तेवढं म्हणजे आपण नाही, मग त्यापेक्षा मग तेव्हापासूनच म्हणजे मी ही आयडिया केली का सगळी बघतील.
असं प्रमाणे तुम्ही पण बनवा, कारण की लय महाग भाकर आता 20 रुपयाला एक असतं, घरात बनवलेली परवडते ना. तर मग असं बघून तुम्ही
मग शिकता येतात पण त्यांना. आमचे ते एक खोलीवाल्यांना आमच्या भाकरी पण आता येतात, सगळ्या प्रकारच्या या बनतात. एकाला
मेथी भाजी आणली मग
बघू वरती कसं फायदा होतो. आपण चला मिरच्या कढीपत्ता आणू. आता थोडा पहिले या घेऊ, कढीपत्ता घेतो. कढीपत्ता घेतला. मिरच्या बघू आता आपल्याला किती भेटतात. एक पडली. एक दुकाना पण बंद असतील. नाही, यावी आणले अचानक म्हणजे पनीरची भाजी. तर मग चला मग आता एवढं आपलं काम झाला. नाही, कढीपत्ता, कढीपत्ता आणि मिरच्या एवढ्या भेटल्या. तर आता आपला भाजीचं काम झालं सध्या. मस्त म्हणजे असं आमची साफसफाई तर पडदच राहिलं ना धुवाचं. पडदं राहिलं कमी झाली साफसफाई. तशी नाही चांगली लागत, पण सुहाना मसाला टाकला ना एक नंबर लागतो. तर होती रातची भाजी, पण आता आणली तर मग आता बनवू, टाइम झाला. 3 वाजता तरी पण बनवू. चला मग. धन्याची अद्रक मिरची आणि या कोथिंबीर असली कोथिंबीर, आता कोथिंबीर बी नाही आहे तरी पण चालेल. अद्रक मिरची ना लसूण घ्यायचा ना फोडणीला कढीपत्ता घ्यायचा. तर चला मग. आपली भुर्जी तयार आहे. एक सुहाना मसाला टाकीत जा तुम्ही, तेव्हाच मस्त लागतो. आता थोडे दुसऱ्या घ्या ना, ताट दुसरं घेता. आता भांडी म्हणजे घासल्या ना मी, तर ताटा काही गवसत नाही, तिकडे ठेवलं तर घ्या का तरी. एक नंबर लागतं पनीर भुर्जी, तुम्ही बघून बघा, बनवून बघा का. जास्त टाइम पण नाही लागत, पटकन होतं. आपल्या अंडा भुर्जीसारखी जास्त पण
31 वाली, 34 वाली, 29 वाली, 26 येते.